माऊली वाळुंज, अक्षरा लोखंडे, सामिया शेख, आकाश चिटणीस, अमिश खान, वेदिका बाणेकर आणि सोहम काळे या विद्यार्थ्यांनी कृपया व्यासपीठावरती यायचंय आणि आपलं साहित्य घेऊन जायचंय. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. व्यासपीठावरील मान्यवर सन्माननीय आहेत ते सिया गोगिया, अवधूत गुप्ते, स्नेहा कवडे आणि आयर्न लाडला या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन आपला प्रातिनिधिक सत्कार स्वीकारायचा आहे. इयत्ता 10वी सिया गोगिया, अवधूत, स्नेहा कवडे आणि आयर्न लाडला या विद्यार्थ्यांनी कृपया व्यासपीठावरती येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. नाळे, ज्ञाना विरानी, मेहेक दुलानी, सानवी गव्हाणे आणि लविशा करमचंदानी. साक्षी नाळे, ज्ञाना विरानी, मेहेक दुलानी, सानवी गव्हाणे आणि लविशा करमचंदानी या विद्यार्थ्यांना विनंती आहे की 10वीच्या विद्यार्थ्यांनंतर आपण आपला सन्मान घेण्यासाठी व्यासपीठावरती यायचे. इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांनी ज्यांची नावं मी घेतलेली आहेत त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. या 12वीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर यानंतर या कार्यक्रमाचं जे मुख्य आकर्षण आहे ते 10वी आणि 12वीचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना टॅब आणि लॅपटॉपचं वाटप आपण करणार आहोत. सुरुवातीला 10वीतील गुणवंत विद्यार्थी कुमार क्रिश रवींद्र झांबरे, क्रिश रवींद्र झांबरे या विद्यार्थ्यांना आपण टॅब देऊन याचा सन्मान करणार आहोत. इयत्ता 10वीचा गुणवंत विद्यार्थी कुमार क्रिश रवींद्र झांबरे या विद्यार्थ्याला 97.20% गुण मिळालेले आहेत. 97.20% गुण मिळालेला विद्यार्थी कुमार क्रिश रवींद्र झांबरे याचा सन्मान व्यासपीठावरील मान्यवर करत आहेत. यानंतर तृतीय क्रमांक कुमार सक्षम सौरव कुमार गुप्ता या विद्यार्थ्याचाही टॅब देऊन सन्मान करण्यात येत आहे. कुमार सक्षम सौरव कुमार गुप्ता या विद्यार्थ्याला 98.33% मार्क मिळालेले आहेत. 98.33. आणि यानंतर प्रथम क्रमांकाचे दोन मानकरी आहेत. दोन्हीही विद्यार्थ्यांना 98.40 गुण मिळालेले आहेत. दोघांनाही लॅपटॉप देण्यात येत आहे. कुमार वेदांत नितीन गव्हाणे आणि कुमार कौशल पंकज चौधरी 98.40% गुण या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. कुमार वेदांत नितीन गव्हाणे आणि कुमार कौशल पंकज चौधरी दोन्हीही विद्यार्थ्यांना लॅपटॉप, दोन्ही विद्यार्थ्यांना समान गुण आहेत. ज्या विद्यार्थ्यांचा आता टॅब देण्यात आलेला होता, कृपया त्यांनी वरती या. आपण एक सांघिक फोटो या ठिकाणी करणार आहोत. क्रिश रवींद्र झांबरे आणि सक्षम सौरव कुमार गुप्ता, कृपया दोघां उपाध्यक्ष नामदार अण्णासाहेब बनसोडे,
थांबा थांबा, कोणी नक्की बघू द्या, एक मिनिट उतरू द्या, बघू द्या.
उपाध्यक्ष नामदार अण्णासाहेब बनसोडे या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी अतिशय व्यस्त कार्यक्रमातून संदीप भाऊंच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण ज्या ठिकाणी राहतो अशा पिंपरी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व अण्णासाहेब करतात. तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व करणारे अण्णासाहेब बनसोडे यांना महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आता संधी मिळालेली आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यावं आणि या विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करावा.
अण्णासाहेब, इयत्ता 10वीचे हे गुणवंत विद्यार्थी आहेत. वेदांत नितीन गव्हाणे 98.40% गुण मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे कौशल पंकज चौधरी याही विद्यार्थ्याला 98.40% गुण मिळालेले आहेत. त्यानंतर द्वितीय क्रमांकाला कुमार सक्षम सौरव कुमार गुप्ता या विद्यार्थ्याला टॅब देण्यात येत आहे, त्याला 98.33% गुण मिळालेले आहेत. आणि कुमार क्रिश रवींद्र झांबरे या विद्यार्थ्याला 97.20% गुण मिळालेले आहेत. संदीप भाऊ युवा मंचच्या वतीनं प्रथम आलेल्या विद्यार्थ्याला लॅपटॉप आणि द्वितीय आणि तृतीय विद्यार्थ्याला टॅब देऊन यांचा सन्मान होत आहे. यानंतर या 10वीच्या विद्यार्थ्यांच्या सन्मानानंतर संदीप भाऊ वाघेरे युवा मंचच्या वतीनं संदीप भाऊंच्या विनंतीला मान देऊन आपल्या सर्वांचं सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी अण्णासाहेब बनसोडे यांचं आगमन झालं. अण्णासाहेब बनसोडे यांचा सन्मान शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन संदीप भाऊंनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि अत्यंत व्यस्त कार्यक्रमातूनही या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. मी अण्णासाहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला शुभेच्छापर मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज या ठिकाणी माझे सहकारी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कार्यक्षम नगरसेवक संदीप वाघेरे यांच्या युवा मंचच्या वतीने दरवर्षीप्रमाणे इयत्ता 10वी, इयत्ता 12वीमध्ये चांगल्या मार्क्सनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केला. त्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक माझे सहकारी शीतल शिंदे, प्रसाद शेट्टी, कुणाल साठे, चंद्रशेखर आयरराव, माझे सहकारी सतीश लांडगे, व्यासपीठावर उपस्थित असलेले शशिकांत घुले, रामभाऊ कुदळे आणि आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनींनो, संदीप वाघेरे नगरसेवक झाल्यापासून पिंपरी गावामध्ये त्यांच्या वतीने केलेले कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट, दर्जेदार, ठळक, लोकांच्या लक्षात राहण्यासारखे कार्यक्रम संदीपच्या वतीने या मतदारसंघामध्ये घेतले जातात. विशेषतः करून राहून धन असन, क्रिकेटच्या टुर्नामेंट असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, मंदिराचा जीर्णोद्धार असेल, दहीहंडी असेल, आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचा कार्यक्रम असेल, असे असंख्य कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्या वतीने केले जातात. खऱ्या लाभार्थींना लाभ देण्याचं काम संदीप वाघेरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी केले जाते. आत्ता मी आल्यानंतर वर पाहिल्यानंतर वर स्टेजवर उभे असलेले 10वीचे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी जवळजवळ किती टक्के मार्क्स होते?
98.4 दोघांना.
98.40 असे दोन विद्यार्थी आपल्या पिंपरी गावामधनं उत्तीर्ण झालेले आहेत. खरं तर 2%च राहिलेले आहेत. मला वाटतं ते 2% मार्क्स शिक्षकांनी काहीतरी अक्षर वगैरे काहीतरी खराब चुकीचं असल्यामुळं कमी केले का काय असं वाटतंय. असो, पण ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे, खऱ्या अर्थाने त्यांचा गौरव करणं आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांचा
12वी पण आता आहे अजून, 12वीची पण करायची.
हेतू असतो. आज या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण झालेले त्या सर्व विद्यार्थ्यांना आमच्या वतीने पुढील कारकिर्दीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या पदवीधर ह्याच्यामध्ये ॲडमिशन जर घ्यायचं असेल, मला नाही वाटत की इतके पर्सेंटेज जास्त पडल्यामुळं ॲडमिशनसाठी काही अडचण येईल, तरी पण विद्यार्थ्यांना ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी संदीप आणि आमच्यासारखे सर्वच कार्यकर्ते सदैव तत्पर आहे. एवढीच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने संदीप बाबा आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय नियोजनबद्ध आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवला, त्याबद्दलही मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद अण्णासाहेब. यानंतर आपण 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करत आहोत. यामध्ये तिसऱ्या क्रमांकाला कुमारी काव्या महेश बाणेकर या विद्यार्थिनीला इयत्ता 12वीमध्ये 93.20% गुण मिळालेले आहेत. मी या विद्यार्थिनीला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. कुमारी काव्या महेश बाणेकर या विद्यार्थिनीला प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते टॅब देऊन हिचा सन्मान होत आहे. 93.20% गुण या विद्यार्थिनीला मिळालेले आहेत. कुमारी काव्या महेश बाणेकर. द्वितीय क्रमांकाची विद्यार्थिनी आहे कुमारी हेमाक्षी साजन कोदनानी. या विद्यार्थिनीला 95.33% गुण मिळालेले आहेत. सदर विद्यार्थिनीला ही टॅब देऊन सन्मानित करण्यात येत आहे. कुमारी हेमाक्षी साजन कोदनानी. आणि इयत्ता 12वीमध्ये ज्या गुणवंत विद्यार्थ्याचा सन्मान होत आहे, असा विद्यार्थी आहे ज्याला 95.40% गुण मिळालेले आहेत, ज्याचा लॅपटॉप देऊन सन्मान होत आहे, कुमार ध्रुव उमेश लुथरा. कुमार ध्रुव उमेश लुथरा, 95.40% गुण या विद्यार्थ्याला मिळाले आहेत आणि लॅपटॉप देऊन सदर विद्यार्थ्याचा सन्मान या ठिकाणी होत आहे. या पिंपरी परिसरातून शेकडो विद्यार्थ्यांना 60%च्या पुढे ज्या विद्यार्थ्यांना गुण मिळालेले आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांची नाव नोंदणी या ठिकाणी केलेली आहे, अशा प्रत्येक विद्यार्थ्याचा सन्मान या कार्यालयामध्ये अमित कुदळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या मार्फत नियोजन करून सगळ्या विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य मिळणार आहे. कुणीही गडबड करू नका. या कार्यक्रमामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ज्या विद्यार्थ्यांना सर्वात जास्त मार्क मिळालेले होते, अशा विद्यार्थ्यांना टॅब आणि लॅपटॉप देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन सन्माननीय शेखर भाऊ आहेरराव यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
एक फोटो घ्या.
लॅपटॉप आणि टॅब मिळालेले आहेत. इयत्ता 10वी आणि 12वीचे सर्व विद्यार्थी प्रेस फोटोसाठी कृपया सर्वांनी व्यासपीठावरती यायचंय. आपला ग्रुप फोटो झाल्यानंतर तो प्रेसला देण्यात येईल. टॅब आणि लॅपटॉप मिळालेले जे विद्यार्थी आहेत 10वी आणि 12वीमधले, वेदांत गव्हाणे, कौशल चौधरी, सक्षम गुप्ता, क्रिश झामरे, ध्रुव लुथरा, हेमाक्षी कोदनानी आणि काव्या बाणेकर.
या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करण्यात येत आहे की आपण व्यासपीठावरती यावं. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन सन्माननीय शेखर भाऊ आयरराव यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नामदार अण्णासाहेब बनसोडे, आदरणीय व्यासपीठ व संदीप भाऊ वाघेरे युवा मंच सर्व कार्यकर्ते यांच्या आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी संदीप भाऊ वाघेरे यांच्या वतीने आपल्या सर्वांचा आभार मानतो. आता यानंतर 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी स्टेजच्या इथे यायचं आहे आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना तिथं बॅरिकेड लावलंय, तिथं थांबायचं आहे. प्रत्येकाला ज्यांनी नोंदणी केलेली आहे प्रत्येकाला त्यांचं बक्षीस मिळणार आहे. फक्त घाई गडबड करू नका. ही
बहुत खुशी हुई कि हमारे लिए एक प्लेटफॉर्म है जो टॉपर्स आते हैं उनके लिए, आगे फ्यूचर के लिए बहुत अच्छा ये चीज़ है लैपटॉप जो होती है, एंड इससे आगे बहुत काम आएगा ये। मेहनत बहुत अच्छे से करो क्योंकि इधर बहुत सारे प्लेटफॉर्म्स है, जैसे अभी संदीप भाऊ वाघेरे का है जिनकी वजह से ये लैपटॉप मिला मुझे, और ऐसे अगर आप भी मेहनत करोगे तो आप भी आगे आओगे और आपको भी ऐसे ऐसे प्राइजेस मिलेंगे।
कृपया विद्यार्थ्यांना विनंती आहे, गडबड करू नये. सर्वांना ज्यांचं नाव नोंदणी झालेली आहे.
मैं संदीप भाऊ वाघेरे और पूरे युवा मंच को हार्दिक मैं धन्यवाद देता हूँ जिन्होंने मुझे ये लैपटॉप जीतने का मौका दिया।
मेरा नाम हेमाक्षी है। मैं 12th standard में मुझे 95.3 परसेंटेज आए, इसकी वजह से मुझे ये टैबलेट मिला है। मैं बहुत धन्यवाद करना चाहूँगी हमारे वाघेरे साहब का। मेरा ड्रीम है कि मैं CFA करूँ, मैनेजर बनूँ एक अच्छे कंपनी की। Thank you.
नमस्कार.
तसा मी दरवर्षी विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेत असतो. आज हे 16वं वर्ष होतं. 2009पासून हा उपक्रम चालू केला आहे. ज्युनियर KGपासून आठवीच्या विद्यार्थ्यांपर्यंत आपण बॅग, बुक्स आणि कॉम्पोस्ट पेटी देतो. जे सगळे विद्यार्थी असतील त्यांना साधारणपणे आपण 3000 विद्यार्थ्यांना हे सगळं वाटप करत असतो. त्यानंतर 10वी आणि 12वीचे जे 60 टक्क्याच्या पुढे ज्यांना मार्क पडलेले आहेत त्यांना आपण बॅग्स देतो, सॅक वगैरे. त्याच्यानंतर जे पहिले 10वी आणि 12वीमध्ये पहिले आणि दुसरे तिसरे आलेले आहेत तर प्रत्येक पोराला आपण लॅपटॉप आणि सेकंडला टॅब आणि थर्डला टॅब देतो. अशा पद्धतीने. आणि करिअर मार्गदर्शन दरवेळेला आपण असं व्याख्यान ठेवतो की जेणेकरून मुलांची प्रगती व्हावी, मुलं पुढं जावीत. कारण 10वी 12वी ही त्यांची पहिली पायरी असती. ह्याच्यानंतर खरं आयुष्य त्यांचं चालू होणार आहे. त्या आयुष्याला कुठंतरी आपली एक जोड मिळावी, त्यांना मार्गदर्शन मिळावं आणि त्यांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं यासाठी आपण हा सातत्याने उपक्रम दरवर्षी करत असतो. इथून पुढे आपण करत राहू. आणि इथनं पिंपरी चिंचवड शहरातनं IAS, IPS, UPSCच्या माध्यमातनं शहरातनं मुलं मोठी झाली पाहिजे, शहराचं नावलौकिक वाढलं पाहिजे. ह्या दृष्टीने मी दरवर्षी कार्य करत असतो, इथून पुढे करत राहील.